नमस्कार, मी दिलीप. आपण सध्या पुणे जिल्ह्यातील अ, हिंजवडी आयटी पार्क या परिसरामध्ये आहे आणि हिंजवडी आयटी पार्क येथे महिंद्रा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून स्वच्छता अभियान रा- योजना राबवण्यात आलेली आहे. आणि हे स्वच्छता अभियान राबवत असताना शेकडो अ, किलोचा जो कचरा आहे त्यांनी एक किलोमीटरच्या अंतर्गतून उचलण्यात आलेला आहे. आणि पाहिल्याच्या नंतर आपण हिंजवडी आयटी पार्क या हिंजवडी आयटी पार्कवरती संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं असतं, मात्र पुणे जिल्ह्यातील ज्या काही प्रशासन आहे त्यांचं या स्वच्छताकडं दुर्लक्ष होतं का, असं देखील या ठिकाणी पाहायला मिळतं. कारण या स्कूलच्या छोटे छोटे लहान लहान मुलांनी देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला होता. त्याचबरोबर टीचर, पालक आणि या संस्थेच्या सर्वच अ, संचालक बॉडीने देखील या स्वच्छता अभियानमध्ये अ, सहभाग घेतला होता. आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी अ, सर, काय सांगाल की जे स्वच्छता अभियान जे आपण राबवलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
मध्ये काय एकच मेसेज द्यायचा होता की आपण अ, स्वतः जो कचरा जनरेट करतो किंवा आपण अ, जे करतो ते आपण स्वतः एका अ, जागरूक नागरिकानुसार ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बिनमध्ये टाकायला पाहिजे. म्हणजे कचरा जे की आपल्या शहराला, आपल्या परिसराला अ, खराब करणार नाही.
खऱ्या अर्थानं आपण जर कधी स्वच्छता अभियान र- हे राबवतोय तर कस- आपला परिसर जर स्वच्छ असेल तर आपलं आरोग्य स्वच्छ राहील. आणि ह्याच परिसरामध्ये अनेक शाळा देखील आहेत आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांचं आरोग्य स्वच्छ अ, निर्मळ ठेवण्यासाठी, त्याचं आरोग्य जोपासण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. काय नेमकं संदेश देणार आहे या संदर्भात?
सो आरोग्य तर ऑब्विस, म्हणजे एक गोष्ट आहे की आपण घरामध्ये जसं स्वच्छता ठेवतो तसं बाहेर जरी ठेवलं, आता बघत असाल हवेची अ, पा- पात्रता खराब होत आलेली आहे, सगळंच इम्पॅक्ट करत आहे, अ, धुके पडत आहेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यामुळे हे प्रदूषण वाढत आहे. ते प्रदूषण हे कशामुळे? प्रदूषणाची एकच गोष्ट नाही की कचरा, पण त्याच्यात जाळतात वगैरे, बाहेर जातात, सगळं करतात, त्याच्यामुळे तो हेल्थला इम्पॅक्ट होतो. त्याच्यामुळे ते सेग्रिगेट करणं फार जरुरी आहे. म्हणून हा एक संदेश आणि ही एक रुटीन करायला पाहिजे की आपण हा कचरा पर्टिक्युलर ठिकाणी टाकून आणि रिसायकल केला पाहिजे.
खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यातील हिंजवडी आयटी पार्क म्हणल्याच्या नंतर विश्वात ह्या आयटी पार्कवर लक्ष असतं, परंतु या पुणे जिल्ह्यातील जो काही प्रशासक आहे त्या प्रशासनाचं या हिंजवडीमध्ये स्वच्छता अभियान अ, स्वच्छता राखण्यासाठी अपयशी ठरते. काय वाटतं बरं आपल्याला?
अपयशी ठरतं म्हणल्यापेक्षा की थोडंसं मॅनेजमेंट असेल किंवा अ, संस्था असतील किंवा गव्हर्नमेंट असेल, त्यांनी थोडं जर लक्ष दिलं की अ, किंवा अवेअरनेस ड्राईव्ह चालू केला तर ह्या बऱ्यापैकी कंट्रोल होतील. हे काही मोठी गोष्ट नाही आहे की कसं करायचं, पण अ, काही रिसोर्सेस असतील किंवा काही गोष्टी जर दिल्या तर हे सगळं कव्हर होईल.
शेकडो क- शेकडो किलो आपण जो हा कचरा जो अ, संकलन केलेला आहे आणि त्याचं विल्हेवाट लावण्यासाठी आपण प्रयोग केलेला आहे, याच माध्यमातून आपण जनतेला काय संदेश देणार?
असंच अ, क- सं- म्हणजे आजूबाजूला आपल्या स्वतःच्या ॲक्टिव्हिटीमधनं किंवा स्वतःच्या कामावरनं जर का असं काही इनिशिएटिव्ह केला तर दुसऱ्याला एक संदेश देईल. ॲटलिस्ट स्वतः जर कॉन्ट्रीब्यूट केलं तर मी कसं माझ्या एरियाला, माझ्या हिंजेवाडीला, हिंजेवाडीच्या व्यतिरिक्त पुणे, तसं मी माझ्या देशाला कसं सपोर्ट करू शकतो ह्या छोट्या छोट्या गोष्टीवरनं, हे असं येतं याच्यामध्ये.
खऱ्या अर्थानं या भारत देशामध्ये संत गाडगे बाबा यांनी ही परंपरा लावलेली आहे आणि तीच परंपरा आपण शाळेत महिंद्रा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनाही देण्याचा प्रयत्न करताय. काय प- कसं पाहता याच्याकडे?
बरोबर, म्हणजे अ, गाडगे महाराजांनी जो संदेश दिला होता की अ, स्वच्छताचा, तो संदेश अ, आपण आता एक लेवलला अप घेऊन चाललोय किंवा हे चाललोय, तर ते प्रत्येक मुलांनी अ, अ, हा अ, जो आपली संस्कृती आहे किंवा जे गाडगे महाराजांपासून आलेलं आहे हे कसं डेव्हलप करता येईल आणि कसं चेंज करता येईल, म्हणून आपण हा मुलांना पण इन्व्हॉल्व करतोय. आणि याच्यात एक चांगली गोष्ट झालेली आहे की आज अ, आपले भारतीय नागरिक नाही तर अ, देशातले, इतर देशातले जे नागरिक आहेत ते फार उत्साहाने मदत अ, करतायत आणि इन्व्हॉल्वमेंट करतायत आणि त्यांनी फार छान प्रकारे इथे कचरा जमा करून दिलाय. हा संदेश हा पूर्ण जगापर्यंत जातोय. आपली संस्कृती आणि आपण नाही आहे पण दुसरे पण फॉलो करतायत आणि ते अ, अ, त्याच्यावरती अंमल करतायत.
Thank you sir. आपण खऱ्या अर्थानं ज्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आपण पुढाकार घेतलेला आहे, भारतात नाही तर भारताच्या बाहेरचे देखील विद्यार्थी आपल्या शाळे संस्थेमध्ये शिकत आहेत आणि त्याच विद्यार्थ्यांना अ, या ठिकाणी संत गाडगे महाराजांचा अ, जो काही वसा वरसा आणि परंपरा ही जी काही स्वच्छताची जे अभियान आहे त्या अभियानाच्या माध्यमातून दिलेलं आहे आपण. आणि अ, खरंच अ, या शाळेचं करेल तेवढं कौतुक कमीच आहे, कारण या हिंजवडी परिसराला स्वच्छ ठेवण्याचा काम आज आपल्या संस्थेच्या माध्यमातून केलेलं आहे. Thank you.